ज्या दिवशी निलेश राणेंचा प्रचारसभा माझ्या निवासस्थानासमोर झाली, त्याचवेळी अशा पद्धतीनं सर्व शहरामध्ये प्रत्येक मतदाराला 10 ते 15 हजार रुपये प्रतिमत अशा पद्धतीनं मताचं पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खरं तर मी ज्यावेळी शहर विकास आघाडी केली आणि ज्यावेळी ह्या निवडणुकीच्या समोर सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी उभा केला, त्याचवेळी मी सांगितलेलं होतं की अशा पद्धतीनं पैशाचं वाटप होणार आहे. कणकवलीच्या स्वाभिमानी जनतेला पैशानं विकत घेतलं जाणार आहे. पण मला विश्वास आहे की माझ्या कणकवलीतील सुज्ञ मतदार हे पैशानं त्या ठिकाणी विकले जाणार नाही. खरं तर निवडणुकीच्या निमित्तानं मतदार हा राजा आहे आणि कुठंतरी संदेश पारकर अशा पद्धतीनं सगळ्या विरोधकांची एकत्र करून जी शहर विकास आघाडी मी निर्माण केल्यामुळे, मी त्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार रिंगणात उतरल्यामुळे कुठेतरी ही मतांची किंमत ही त्या ठिकाणी वाढलेली आहे, निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी लढाई ही लोकशाही या शहरातली वाचवण्यासाठीची आहे. कितीही प्रकार अशा पद्धतीचे झाले तरीही मी निवडणूक म्हणजे मी लढणारच आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक या ठिकाणी होते. आणि मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं होतं, जो नारा दिला होता की भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली याच्यासाठीची आमची लढाई आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, कणकवलीकरांचा जो स्वाभिमानी बाणा आहे त्यामुळे माझा मतदार कितीही त्या ठिकाणी आमिष, प्रलोभनं आणि अशा प्रकारे पैशाचा बाजार जरी त्या ठिकाणी मांडला गेला तरी हा मतदार हा त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्याला, या भ्रष्ट टोळीला त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मी कणकवलीच्या मतदारांना विनम्र असं आवाहन करतो की मी राजकारणामध्ये गेल्या 30-35 वर्षामध्ये अनेक निवडणुका लढवल्या, अनेक राजकारणातले चढउतार पाहिले, अनेक जय पराजय पाहिले आणि म्हणून मी जनतेला विनम्र असं आवाहन करतो की माझी ही नगरपंचायतीची शेवटची निवडणूक आहे. एक संधी मला तुम्ही द्या, एक संधी परिवर्तनाला द्या. जो काय कारभार या शहरामध्ये चाललेला आहे या कारभाराच्या विरोधामध्ये आपण आपलं मतदान त्या ठिकाणी करा आणि जो काय विकास शहराला, शहरवासियांना, मतदारांना, जो जनतेला जो अपेक्षित आहे तो विकास आम्ही नक्की करू. मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्याबरोबर विकासाची एक ब्लू प्रिंट घेऊन आम्ही शहरवासियांच्या समोर त्या ठिकाणी जाणार आहोत. आमचे प्रचाराचे मुद्दे भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचारमुक्त कणकवली जरी असली तरी सत्ता आल्याच्या नंतर आम्ही कणकवलीकरांसाठी कुठला विकास त्या ठिकाणी करणार आहोत या विकासाची सुद्धा ब्लू प्रिंट आमच्या समोर तयार आहे. शहराच्या डेव्हलपमेंट प्लॅनच्या नुसार जी आरक्षणं आहेत ती आरक्षणं आम्ही नक्की त्या ठिकाणी विकसित करू. एक शहराला एक भव्य येत्या 5 वर्षामध्ये एक क्रीडांगण देऊ, एक भाजी मार्केट, एक फुल मार्केट देऊ. सगळ्या जनतेसाठी, तरुण असतील, तरुणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या शहरातले सगळे नागरिक असतील, मतदार असतील, यांच्यासाठी एक सुसज्ज असा एक मल्टीपर्पज हॉल की ज्याच्यामधनं सगळ्या विविध क्षेत्रातल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना एक भव्य अशा प्रकारचं एक संकुल निर्माण करू. त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं एक केंद्र आम्ही त्या ठिकाणी बनवू या मल्टीपर्पज हॉलच्या माध्यमातून. आणि वेगवेगळी प्रशिक्षणं असतील, वेगवेगळ्या क्रीडा असतील, वेगवेगळ्या सांस्कृतिक चळवळी असतील, ह्यासुद्धा चळवळी त्या त्या निमित्तानं त्या मल्टीपर्पज हॉलमध्ये निर्माण कशा करता येतील. आणि जे एखादा सुंदरसा जलतरण तलाव असेल, एखादी कला अकॅडमी असेल, वेगवेगळं व्हिजन घेऊन विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन सुद्धा आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत. येणाऱ्या 5 वर्षामध्ये कसं नियोजनबद्ध विकास हा शहरातल्या ज्या विविध करांच्या मार्फत येणारा जो कर आहे, टॅक्सेशन आहे, त्याचं कर असेल, केंद्र सरकार राज्य सरकारच्या विविध ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांच्या मार्फत त्या ठिकाणी विकासाला खऱ्या अर्थानं चालना दिली जाईल आणि कणकवली शहराचा एक शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माझा राहील. कारण या जिल्ह्यातलं हे महत्त्वाचं शहर आहे, एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र आहे, महत्त्वाचं एक सांस्कृतिक केंद्र आहे, एक महत्त्वाचं एक राजकीय केंद्र आहे. आणि मग त्याच धर्तीवर किंवा तशा पद्धतीचं एक चांगलं काम या शहरामध्ये उभा करण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील. याच्यामध्ये जे सगळे विविध जे पक्ष आहेत, आम्ही सगळ्या पक्षांची साथ त्या ठिकाणी घेतली आहे. काँग्रेस आहे, शिंदे सेना आहे, शिवसेना आहे, या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊन जास्तीत जास्त विकासाचा निधी, मी तर सगळ्या नेत्यांना सांगितलेलं आहे की नगरपंचायतची सत्ता कणकवलीकरांनी हातात दिल्यानंतर जवळजवळ 50 कोटी ते 100 कोटीचा निधी हा शहराला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि मग ती त्या ठिकाणी सत्तेमधनं त्या ठिकाणी असेल, जे जे अधिकार असतील त्याच्यामधनं त्या ठिकाणी पैसे आणून कणकवलीकरांचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास त्या ठिकाणी केला जाईल. आणि म्हणून मी परत एकदा सांगतो की जनतेचे जे लुटलेले पैसे आहेत गेल्या 8 वर्षामध्ये या शहरातनं, तेच पैसे कुठंतरी त्याच्यातले 10% पैसे वाटण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून मतदाराची किंमत त्या ठिकाणी ठरवलेली आहे. प्रत्येक मताला 10,000 ते 15,000 रुपये किंमत ही या मताची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून ह्याचा कुठेही परिणाम, जर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार होता तर तुम्हाला पैसे वाटण्याची वेळ का आली? का तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही पैसे वाटताय? म्हणजे तुम्हाला पराभवाची चाहूल लागलेली आहे. तुमचा पराभव मोठ्या मताधिक्याने होतोय हे तुमच्या लक्षात आल्याच्या नंतर तुम्ही आता शेवटचं अस्त्र हे जे काही पैशाचं आहे हे तुम्ही आता काढलेलं आहे. पण याचा कोणताही परिणाम माझ्या कणकवलीच्या जनतेवर त्या ठिकाणी होणार नाही. माझी कणकवली ही या शहर विकास आघाडीवर त्या ठिकाणी विश्वास दाखवेल आणि एक सुंदर कणकवली, एक सर्वांगीण विकासाकडे प्रगतीकडे जाणारी कणकवली, एक शांत कणकवली, अशा पद्धतीचं एक सुंदर नियोजन आम्ही या शहराचं त्या ठिकाणी करणार आहे. खरं तर याची सुरुवात एक आज निवडणूक चिन्हाच्या निमित्तानं झाली. जो आपण अनेक जे आपण कार्य करतो त्यावेळी ज्यावेळी शुभारंभ करतो किंवा ज्याची सुरुवात करतो त्यावेळी श्रीफळाने करतो आणि एक शुभचिन्ह आमच्या शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी नारळ हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे, श्रीफळ हे त्या ठिकाणी चिन्ह मिळालेलं आहे. आणि नुसतंच नगराध्यक्ष नाही तर सगळ्या माझ्या पॅनलच्या नगरसेवक आणि नगरसेविकांना एकच चिन्ह हे या शहरामध्ये मिळालेलं आहे. आणि म्हणून शुभ कार्याला सुरुवात झालेली आहे. नारळ हे महत्त्वाचं चिन्ह, श्रीफळ हे चिन्ह त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत हे चिन्ह आम्ही पोचवू.
जर मिळाल्यापासून मला वाटतं पत्रकंसुद्धा छापून झाली, अशा प्रकारचे बॅनरसुद्धा लागले आणि घराघरामध्ये ती चिन्ह, कारण लोकांना उत्सुकता होती. मी ज्यावेळी प्रचाराला फिरत होतो शहर विकास आघाडी म्हणून उमेदवार घेऊन, त्यावेळी प्रत्येकजण त्यावेळी मतदार विचारत होता, जनता कणकवलीतली विचार होती, लोकांना उत्सुकता होती की कोणती निशाणी आपली आहे आणि ती उत्सुकता आज संपलेली आहे. लोकांना नारळ हे चिन्ह ते त्या ठिकाणी माझ्या पॅनलला शहर विकास आघाडीला मिळालेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की मतदार हा राजा आहे आणि या शहरामध्ये पुन्हा एकदा लोकशाही निर्माण झाली पाहिजे, सर्वसामान्य माणसाला भविष्यामध्ये निवडणूक लढवता आली पाहिजे, चांगले विचार या शहरामध्ये रुजता आले पाहिजे. जर सगळंच आपण जर पैशानं विकत घेऊ असा जर काही लोकांना सत्तेचा माज आहे आणि आम्ही या जनतेला पैशानं विकत घेऊ अशा प्रकारचं जर एक गोड गैरसमज या सत्ताधाऱ्यांचा आहे, तो येणाऱ्या 3 तारीखला माझ्या कणकवलीतली स्वाभिमानी जनता निकालातनं त्या ठिकाणी दाखवेल. आणि हा पैसा कोणत्या मार्गाने आला, एवढा पैसा कणकवली शहरामध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने आला, आणि मी हेच सांगत होतो निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा हेच मी सांगत होतो की या शहरामध्ये एक भय आहे आणि दहशतीचं राजकारण आहे, ते भयमुक्त आम्ही कणकवली करणार. आणि जो आज पैसा वाटला जातोय तो भ्रष्टाचाराच्या मार्गाने आलेला पैसा आहे आणि म्हणून आम्ही कणकवली शहर हे भ्रष्टाचार मुक्त करणार आहोत, हे मी पहिल्यांदाच सांगितलं होतं. आणि म्हणून आज या रिंगणामध्ये शहर विकास आघाडी करून आम्ही उतरल्यामुळे आज मतदाराची किंमत त्या ठिकाणी 10,000, प्रत्येक मतदाराची किंमत 10,000 आणि 15,000 रुपये झाली. आणि म्हणून कुठंतरी या पैशाचा बाजार मांडून या निवडणुका जिंकण्याचा एक प्रयत्न चालू आहे. पण मी जर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार होता, विकास तुम्ही केला असं जर जनतेला तुम्ही सांगत होता, तर हा विकास नेमका गेला कुठे आणि मग तुम्हाला का त्या ठिकाणी पैसे वाटावे लागतात? जनतेची लूट जी आपण गेल्या 5-8 वर्षामध्ये या शहरामध्ये केलेली आहे, त्या लुटीतलेच काही पैसे आपण हे जनतेला या ठिकाणी वाटतायत. आणि त्यामुळे मतदार राजा माझ्या शहरातला सुज्ञ आहे, यांना यांची जागा कितीही त्या ठिकाणी यांनी पैसे वाटले तरी त्यांना त्यांची जागा त्यांना पराभूत करून विजयाचा गुलाल 3 तारीखला शहर विकास आघाडी या शहरामध्ये त्या ठिकाणी उधळेल. या शहरामध्ये मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. मी जनतेच्या प्रेमावर, विश्वासावर आणि आशीर्वादावर या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. माझ्याबरोबर जे 17 नगरसेवक आणि नगरसेविका उभ्या आहेत त्यासुद्धा मोठ्या मताधिक्याने प्रत्येक प्रभागातनं वॉर्डामधनं त्या ठिकाणी निवडून येताना आपल्याला दिसतील. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद घेऊन मी आपल्यासमोर ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे की माझी कणकवलीतली जनता ही सुज्ञ आहे, स्वाभिमानी आहे, ही कुठेही त्या ठिकाणी पैशाला विकली जाणार नाही आहोत. पण तुम्हाला माहिती आहे निवडणूक आयोग सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, किती प्रश्नांवर आपण न्याय मागतो आणि किती प्रश्नाला न्याय तातडीनं मिळतो, आमचा प्रयत्न राहील ज्या ज्या ठिकाणी चुकीचं चालू आहे त्याच्या विरोधात आवाज उठवणं. म्हणजे जसं आमदार निलेश राणेंनी मतदार यादीमध्ये बोगस कसं मतदान झालेली आहेत, दुबार मतं कशी आहेत याबाबतचा त्या ठिकाणी भूमिका मांडली होती. असे अनेक प्रश्न आहेत की ते त्याच्याबद्दलची दाद आम्ही निवडणूक आयोग असेल, ज्या ज्या ठिकाणी ज्या यंत्रणा आहेत त्यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी मागणार आहोत. पण त्याच्यामध्ये कधी न्याय मिळेल हे त्या निमित्तानं सांगता येणार नाही, पण आमची लढाई त्या ठिकाणी चालू राहणार. जी रणधुमाळी संपण्यापूर्वी जे विकासाचं जे मॉडेल आहे या शहराच्या बाबतीमध्ये, जे विकासाची जी विजन आहे किंवा डेव्हलपमेंट प्लॅन आरक्षणं आहेत ती डेव्हलप करायची आहेत, विकसित करायची आहेत, वेगवेगळ्या निधी आणून कणकवली शहराच्या ज्या प्रामुख्यानं ज्या गरजा आहेत, एक वैशिष्ट्यपूर्ण शहर आपल्याला बनवायचं आहे, पर्यटनदृष्ट्या शहराचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. काही नगरपालिकेच्या स्तरावर, म्हणजे नगरपालिका ही काय महागाई आणि रोजगारावरची निवडणूक नाही आहे, पण त्याच्यातनं काही जरी करता येत असेल शहरामध्ये रोजगाराच्या संदर्भामधनं, पर्यटनाच्या संदर्भामधनं, ते सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की शाश्वत विकास आम्हाला पाहिजे. नुसतं पैसे खर्च करून भ्रष्टाचार करणं, मी ज्यावेळी सरपंच होतो त्यावेळी मी केलेला विकास आजही लोकांच्या लक्षात आहे. मी नगराध्यक्ष पहिला झालो त्यावेळी केलेला विकास आजही लोकांच्या लक्षामध्ये आहे. तशा प्रकारचा विकास जो आजही, म्हणजे सरपंच होतो त्याला अनेक वर्ष झाली, नगराध्यक्ष होतो त्यांना अनेक अनेक वर्ष झाली, कारण ही 8वी निवडणूक आहे नगरपालिकेची. त्यावेळची कामं आज मी जेव्हा प्रचारामध्ये फिरतो, लोकांच्या दारादारामध्ये जातो, घरापर्यंत जातो, त्यावेळी लोकं सांगतात की तुमची कामं आजही त्या ठिकाणी आम्हाला असलेली दिसत आहेत, ठामपणानं त्या ठिकाणी उभी आहे. शाश्वत विकास या शहराचा करणं गरजेचं आहे आणि तो प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मूलभूत सुविधांच्या बरोबर रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण हे अधिकारच आहेत सर्व मतदारांचे, जनतेचे, ते त्या ठिकाणी मिळतीलच. पण वैशिष्ट्यपूर्ण असं काम, ठळक असं काम शहरामध्ये, म्हणजे कणकवली एक महत्त्वाचं शहर आहे, या शहराच्या ज्या गरजा आहेत त्या गरजांपुढे प्रमाणे आपण 5 वर्षात काय त्या ठिकाणी करणार आहोत ही सुद्धा भूमिका आम्ही त्या निमित्तानं स्पष्ट करणार आहोत. राज्य सरकार, केंद्र सरकार ही जरी त्या ठिकाणी कोणाचीही जरी असली तरी त्यांच्याकडेच त्या ठिकाणी त्या त्या गावाचं किंवा त्या त्या शहराच्या विकासाचं नियोजनाचे पैसे असतात. DPC असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आणि मग सरकारकडेच त्या ठिकाणी पैसे मागावे लागणार आहेत. आमचा म्हणूनच आम्ही ज्यावेळी उदय सामंत साहेब आले, निलेश राणे साहेब आले, त्यावेळी आम्ही त्यांना सांगितलं की या शहराचं विकासाचं पालकत्व आपण घ्या.
जो काय राज्य सरकारचा नगरविकास खाता आहे, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, या सगळीकडचा जो पैसा आहे हा पैसा कसा या माझ्या शहराला मिळेल, कसं शहराला झुकतं माप विकासाच्या बाबतीत मिळेल, हीच भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि म्हणूनच आपण ही सगळी शहर विकास आघाडी केलेली आहे की जो कणकवलीकरांना आम्ही शब्द देणार आहोत हा आम्ही विकास करणार आहोत. कणकवलीकरांची जी स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी निधी लागणार, निधीची आवश्यकता आहे. जो काही कणकवलीचं जे बजेट आहे नगरपालिकेचं, मालमत्ता कर, शिक्षण कर किंवा इतर कराने येणार, त्याच्यातनं आम्ही विकास करूच, पण अधिकचा जो पैसा राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा लागणार आहे तो सुद्धा पैसा आम्ही त्या ठिकाणी राज्य सरकारकडनं आणि केंद्र सरकारकडनं त्या ठिकाणी आम्ही आणणार आहोत. पालकमंत्री हे शेवटी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना ते अधिकार आहेत. तर कोणी त्या ठिकाणी पालकमंत्री म्हटल्यानंतर विकासाच्या कामासाठी जाणार, त्यांनी ठरवायचं आहे की कोणाला मदत करायची की नाही करायची. प्रत्येक नगरपालिका जी असेल किंवा विकासाचा निधी इथली जनता आहे ही प्रत्येक पालकमंत्री जे असतील त्यांच्याकडे जाणार आहेत विकासाच्या कामाबद्दल. त्यांनी द्यावी का द्यावं की न द्यावं हा त्यांचा प्रश्न आहे, पण त्यांच्याकडे जो येणारा जो निधी आहे राज्य सरकारचा तो त्यांना वाटण्याचा अधिकार आहे ना. जर समजा नगरपालिका शहर विकास आघाडीकडे उद्या आली आणि विकासाला जर पैसे लागत असतील तर त्या ठिकाणी आम्ही जाऊ ना, सर राज्य सरकारकडे जाऊ, पालकमंत्र्यांकडे जाऊ, केंद्र सरकारकडे जाऊ. शेवटी जनतेची जी जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे सत्ता एकदा आल्याच्या नंतर, तर त्या जबाबदारीला किंवा सत्तेला न्याय देण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि मग त्या ठिकाणी जर कोण आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, नगरविकास मंत्री असतील, आमदार असतील, या सगळ्यांकडे त्या ठिकाणी आम्ही पैशाची निधीची मागणी त्या ठिकाणी करणार आहोत. कारण आम्ही जनतेचा जर विकासाचं जर स्वप्न दाखवलं असेल, काही मूलभूत सुविधांच्या बरोबर काही ठळक काम आपल्याला करायचं असेल तर निधीची आवश्यकताही लागणार आहे. आणि त्यांना शेवटी लक्षात घ्या, कणकवलीला सुद्धा झुकतं माप द्यावं लागणार आहे. शेवटी इथं कणकवलीमध्ये नागरिक राहत आहेत, लोक ठीक शहर विकास आघाडीमध्ये जर समजा आम्हाला सत्ता हातामध्ये दिली, काही ठिकाणी त्यांना सुद्धा जबाबदारी लोकांनी दिलेली आहे. गेली 15 वर्ष ते आमदार आहेत या भागाचे, म्हणजे 11 वर्ष तर झाली, 3 टर्मचे आमदार आहेत. लोकांची जबाबदारी त्यांच्यावर आहे ना विकासाची. जर शहर विकास आघाडी म्हणून जर सत्ता कणकवलीकरांनी शहर विकास आघाडीच्या हातामध्ये दिली आणि जर विकासाचा निधी लागत असेल तर राज्य सरकार, केंद्र सरकारकडे आम्ही जाणार. त्याच्यामध्ये काय द्यावं की ना द्यावं त्यांचा प्रश्न आहे. सांगू आम्ही जनतेला, आम्ही गेलो होतो मागायला, याने दिले की नाही दिले सांगू.
पारकर साहेब.
पत्रकार मित्र, आपण माझा राजकीय प्रवास पाहिलेला आहे. मी सातत्यानंच या सगळ्या भूमिकेवर आपली माझी भूमिका जी असते ती जनतेला साथ बरोबर घेऊन सातत्यानं मांडत असतो. त्यांना कदाचित माझा म्हणजे जो प्रभाव आहे जनतेवरचा, हा प्रभाव जाणीव त्यांना झाल्यानंतर त्यांना दिसत असेल संदेश पारकर. संदेश पारकर हा लोकांच्या मनामनामध्ये आहे. संदेश पारकरांना एक संधी मिळावी अशा प्रकारची जनतेमधली तीव्र इच्छा आहे. त्यांनी आमदार व्हावं, त्यांनी खासदार व्हावं, त्यांनी नगराध्यक्ष व्हावं, हे सर्वसामान्याचं मत आहे आणि म्हणून त्याचा प्रभाव कुठेतरी होतोय. आणि म्हणून त्यांना ती माझा जो मी जी काय ह्या संपूर्ण एक शहर विकास आघाडी केली त्याचा किती परिणाम झाला, लोक कशी त्या ठिकाणी उत्स्फूर्त त्याचा लोक एकत्र झाली, जनतेनं निवडणूक आता ही हातामध्ये घेतलेली आहे. कणकवली शहरातली लोक त्या ठिकाणी विरोधामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. लोकांना ही जी टोळी आहे, भ्रष्ट टोळी, याच्या विरोधामध्ये जनतेचा कौल आहे आणि म्हणून त्यांच्या लक्षात आलंय की आता पराभव समोर डोळ्यासमोर दिसू लागलाय, पराभवाची चाहूल लागली आहे आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावरून आता पैशाच्या वाटपाकडे प्रत्येक मताला 10,000 रुपये अशा पद्धतीने जर पैसे वाटत असतील, 10 आणि 15,000 रुपये, हे पैसे आले कुठून? आणि म्हणून मी तेच सांगत होतो, जो भ्रष्टाचार झालेला आहे गेल्या 8 वर्षात, 400 कोटी रुपयाचा निधी आला, तो निधी गेला कुठे, नेमका कोणाचा विकास झाला, कोणाच्या घरात गेला पैसा, आणि आज तो पैसा आता येतोय लोकांपर्यंत. पण मी तुम्हाला सांगतो, मी हे पण अनुभव घेतलेले आहेत की लोकांनी त्या पैशाला सुद्धा विरोध केलेला आहे. काही लोकांनी पैशाला सुद्धा विरोध केला, पैसे घेऊन जा म्हणून सांगितलेलं आहे पाठी. पण मी पण जनतेला सांगतो, हे तुमचेच लुटलेले पैसे आहेत, ही लक्ष्मी आहे, ही घ्या, पण करायचं ते करा, सत्ता परिवर्तनाला साथ द्या. किंवा छोट्या छोट्या बैठका किंवा प्रचार रॅली ही त्या ठिकाणी होऊ शकते, कारण आता वेळ नाही आहे. शेवटचे 6-7 दिवस शिल्लक राहिले. जर कार्यकर्त्यांना आपण याच कामामध्ये जर त्या ठिकाणी बैठका सभामध्ये जर त्या ठिकाणी जर गुंतून राहिले तर मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी फार कमी वेळ मिळणार आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की कुठेतरी एखादी प्रचार रॅली किंवा अशा पद्धतीच्या ज्या कॉर्नर सभा आहेत त्या होत राहतील आणि त्याच्यातनं प्रचार होईल. खरं तर आज इलेक्ट्रॉनिक मीडिया, वृत्त प्रिंट मीडिया, तुम्ही सोशल मीडिया एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे की एवढ्या म्हणजे मला चिन्ह 12 वाजताच्या दरम्यान मिळालं असेल, 12:05 पर्यंत चिन्ह पूर्ण माझ्या शहरामध्ये पोहोचलं. एवढी ताकद तुमच्या पत्रकारितेमध्ये आहे. त्यामुळे आता काय वेळ लागत नाही, म्हणजे पूर्वीसारखं नाही, आता आपण स्मार्ट झालो, त्यामुळे चिन्ह पोचलं, उमेदवार पोचला आणि जी उत्सुकता होती जनतेला तीच संपली की आता नारळ घेऊनच आम्ही प्रचाराचा शुभारंभ करतो, ही भूमिका जनतेची आहे. आणि शुभ शुभ प्रतीक आहे, श्रीफळ म्हणतात त्याला, नारळ जरी म्हणत असले तरी कुठच्याही शुभ कार्याला श्रीफळ लागतं आणि ते श्रीफळ मला मिळालं आहे. त्यामुळे विजय हा 100% आहे. फक्त तो केवढ्या मताधिक्याने होतो एवढाच फक्त 3 तारखेला कौल आपल्याला घ्यायचा.
भाई,
ज्यावेळी आम्ही शहर विकास आघाडी केली त्यावेळीच आम्ही सांगितलेलं होतं की आम्ही सगळ्यांनी पक्षाचे झेंडे, पक्षाची राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही एक शहर विकास आघाडी निर्माण केलेली आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही या जनतेच्या समोर एक सक्षम पर्याय ठेवलेला आहे. त्यामुळे कोण कुठच्या पक्षाचा आहे याच्यापेक्षा शहर विकास आघाडी महत्त्वाची आहे. मतांचं विभाजन होऊ नये, सगळी मतं एकत्र राहावी आणि या भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध, या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध जनतेचा एक कौल घ्यावा आणि त्यांना सक्षम पर्याय द्यावा आणि म्हणून आम्ही ही शहर विकास आघाडी निर्माण केलेली आहे. हा एक कणकवली पॅटर्न आहे. संदेश पारकर हे जरी जिल्हा प्रमुख असले तरी आता शहर विकास आघाडीच्या काळामध्ये ते जिल्हा प्रमुख नाहीत. सगळेजण हे सर्वपक्षीय आहेत,
पण सुशांत नाईक युवासेना जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी
सगळेच. शहर विकास आघाडी करण्याचं ठरवलं त्यावेळी सगळ्यांनी पक्षाची राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून, पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून, आज आम्ही चिन्ह कुठचं घेतलंय, आम्ही श्रीफळ घेऊन लढतोय, नारळ घेऊन लढतोय, म्हणजेच काय, पक्ष बाजूला ठेवून आम्ही एक शहर विकास आघाडी केलेली आहे आणि या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एक सक्षम पर्याय या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये दिलेला आहे.
माजी आमदार वैभव नाईक यांनी आज असा एक आरोप केला आहे निलेश राणेंवर.
काय आहे की निवडणुका जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी आहे आणि 4 ठिकाणी काय शहर विकास आघाडी झालेली नाही. शहर विकास आघाडी फक्त कणकवलीपुरती, शहरापुरती मर्यादित आहे. त्यामुळे वेगवेगळी विधानं ही त्या ठिकाणी होऊ शकतात. त्याच्यामधनं काय असं काय वेगळं वाटून घेण्याची गरज नाही. प्रत्येकाने एक स्ट्रॅटेजी ठरवून आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. प्रत्येकाला जबाबदारी आहे, त्या जबाबदारीतनं प्रत्येकजण त्या ठिकाणी बोलतोय आणि म्हणून हे कणकवलीला लागू होत नाही. कणकवली शहर विकास आघाडीमध्ये जो काय विषय आहे, मालवणचा असेल, सावंतवाडीचा असेल किंवा वेंगुर्ल्याचा विषय असेल, याच्याशी या शहर विकास आघाडीचा आणि त्या तिथल्या राजकारणाचा काही संबंध नाही. राज्य 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष एकूण 18 लोक जनतेचा उद्रेक आहे. जेव्हा जनता निवडणूक हातामध्ये घेते त्यावेळी कुठल्या सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये निवडणूक राहत नाही. अनेक अनेक लोकांना पराभूत व्हावं लागलंय. त्यावेळी लोक निवडणूक हातात घेतात त्यावेळी अनेक सत्ताधीशांना पराभूत व्हावं लागलंय. हा इतिहास आहे आणि तोच इतिहास या कणकवली शहरामध्ये घडणार आहे 3 तारीख.
नगराध्यक्षपदासाठी मताधिक्य किती असेल?
आता आधी मतदान किती होतं ते बघू ना.
ते 1000 मताधिक्याने येणार म्हणतात.
नाही नाही, आधी मी सांगत नाही. याचं कारण असं आहे की कणकवली शहर हे 14,000 मतदारसंख्येचं शहर आहे. एकूण किती मतदान होतं आणि काय होणार ते झाल्यानंतरच मी सांगेन ना.
पुढे तो प्रश्न विचार.
पूर्ण होत आहे ना.
ज्या दिवशी 2 तारीखला संध्याकाळी मतदानाचे आकडे माझ्या हातामध्ये येतील तेव्हा मी किती मताधिक्याने निवडून येईन हे तुम्हाला मी सांगेन.